आपण पाहत आहात Satyadarshan.
मनसे लवकरच महायुतीत येणार. येत्या काही दिवसात लोकसभा निवडणुका आहेत, तर महायुतीमध्ये राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष येणार का असा चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काही नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वर्षा बंगला तर देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर वारी देखील केली आहे. अशातच लोकसभा निवडणुकीत मनसेसोबत युती करण्यासाठी महायुतीची चाचपणी सुरू आहे. मनसे नेत्यांनी काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. तर मनसे नेते आणि देवेंद्र फडणवीस यांची साधारण अर्धा तास चर्चा झाली. मनसे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगला येथे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यामुळे येत्या काही काळात मनसे महायुतीत येणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
राष्ट्रवादीच्या संदर्भात निवडणूक चिन्ह आणि पक्ष हा असाच निर्णय निवडणूक आयोग देणार अशा स्वरूपाची सगळी अपेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला आणि या प्रकरणाची माहिती असणाऱ्या सगळ्या जनतेना होती. त्यामुळे मला असं वाटते की निवडणूक आयोगाने कोणाचाही अपेक्षा भंग केला नाही आणि अजितदादा पवार यांना राष्ट्रवादीचं पक्षचिन्ह घड्याळ हे देऊ केलेलं आहे. खरं तर नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी ज्या पद्धतीने विविध यंत्रणांवर ताबा मिळवलेला आहे, त्यामध्ये निवडणूक आयोग हे पाळीव आयोग झालेला आहे. ही यंत्रणा पूर्णपणे राजकीय कह्यात आलेली आहे आपल्याला दिसते आणि त्याच स्वरूपाचा निर्णय ते देतील हे त्यामुळेच अनेकांना वाटत होतं आणि तसा निर्णय झालेला आहे. खरं तर बेकायदेशीरता आणि घटनात्मकता या दोन्ही गोष्टी काही एकत्र बसू शकत नाही आणि बेकायदेशीरताच आता अस्तित्वात आहे हे या निर्णयातून सिद्ध झाले आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.